फुलसावंगी येथे आयोजित भागवत कथा सोहळा धार्मिक वातावरणात मोठ्या उत्साहाने पार पडला. या पवित्र प्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या सामूहिक विवाह सोहळ्यात दहा जोडप्यांचे विवाह पारंपरिक पद्धतीने संपन्न झाले. या कार्यक्रमात समाजात एकोपा, संस्कार आणि धार्मिक भावनेचे वातावरण निर्माण केले गेले. भागवत कथा सोहळ्याचं आयोजन विविध धार्मिक आणि सामाजिक मंडळांनी केलं होतं. या सोहळ्यात सहभागी झालेल्या जोडप्यांना वस्त्र, अलंकार आणि अन्य आवश्यक सामग्री भेट स्वरूपात देण्यात आली. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते जोडप्यांना आशीर्वाद देण्यात आला. गावकरी आणि उपस्थित भक्तगणांनी या मंगलप्रसंगी मोठ्या संख्येने हजेरी लावली. भागवत कथेचं महत्त्व आणि विवाह सोहळ्याचा धार्मिक संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या कार्यक्रमाने महत्त्वाची भूमिका बजावली.
सौ कमला संतोष संतोष शिरमाळ. आजचा प्रोग्राम मला खूपच चांगला वाटला. असेच आजची पिढी नव तरुण आपल्या आईबाबाला न खर्च करता त्याच्यामध्ये सहभाग घेऊन आपलं लग्न विवाह सोहळा सोहळा पार पाडावे.
तुकाराम श्रीराम, माझा व्यवसाय टेलर काम आहे. माझा मुलगा एक लग्नाकरिता आणलेला होता आणि हे जे यांनी सर्व कार्यकारिणी मंडळांनी जे प्रोग्राम केला, अतिशय एकदम चांगल्या प्रकारे पार पडला आणि मला तरी आनंद झालेलाच आहे. आणि या कार्यकारिणी हे जे कार्यभार त्या प्रत्येकानं सांभाळलेला, त्याचं मी आमचा परिवार आभारी आहे असं मी म्हणतो.